अंजनगाव सुर्जी तालुक्यासह जिल्ह्यात अतिवृष्टी पावसाचा तडाखा, शेतकरी व मजूर चिंताग्रस्त. अमरावती जिल्ह्यामध्ये काही तालुक्यात सततधार पावसाने कहर केला आहे. शेतीची सर्व कामे खोळंबली आहेत. सोयाबीन, तूर, कपाशी व इतर पिकांना अतिवृष्टीमुळे पाण्याचा फटका बसला आहे. मजुराला हाताला काम नसून ते चिंताग्रस्त असल्याचं दिसून येत आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शेतीचे पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. काही ठिकाणी अंजनगाव तालुक्यात कच्च्या मातीच्या घरांची पडझड झाल्याचं दिसून आलंय. अंजनगाव तालुक्यात मुरादेवी येथील पांडे नामक शेतकऱ्याच्या शेतातील नैसर्गिक पाण्याची वहिवाट नाला बंद केल्याने शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने त्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. घटनेची तक्रार तहसील कार्यालयात केली असून शेती घटनास्थळाचा पंचनामा पटवारी पाचोरे, पोलीस पाटील यांनी पंचनामा केल्याचं समजलंय. पंचायत समिती अंजनगाव सुर्जी अंतर्गत बोराळा येथील एका वृद्ध महिलेचं मातीचं घर कोसळल्याने त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पडझडीत जीवितहानी झालेली नाही. घटनेचा पंचनामा धनेगाव तलाठी यांनी पाहणी करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिल्याचं वृत्त आहे. सतत 15 दिवसापासून पावसाची रिमझिम चालू असून शेती कामाला ब्रेक लागलेला आहे. दर्यापूर, अंजनगाव या दोन तालुक्यातील नागरिकांच्या तहान भागवणारे मोठा प्रकल्प शहानूर धरणमध्ये अद्यापही पुरेसा पाणीसाठा उपलब्ध झाला नसल्याचं वृत्त देखील आहे. शेतकऱ्यांनी भीती व्यक्त केली आहे, जर अशाच प्रकारचा पाऊस सुरू राहिला तर ओला दुष्काळ होणार की काय? त्यामुळे शेतकरी व शेतमजूर वर्ग धास्तावलेला आहे. Maharashtra Star News 1, Premdas Tayde.
मी आता आलेलो आहो अमरावती जिल्ह्यात आणि अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर मार्गावर मुरादेवी म्हणून प्रसिद्ध मुरादेवीचं गाव आहे आणि या गावाच्या शेतकऱ्याच्या शेतात मी आता आलेलो आहो. मला अत्यंत असं दुःख आहे की शेतकऱ्यांचं हाताशी आलेलं पीक निव्वळ पावसामुळे, पाण्यामुळे डुबलेलं आहे आणि हे का डुबलेलं आहे याचं सविस्तर माहिती मी या शेतकऱ्यापासून विचारणार आहोत. साहेब, तुमचं मला नाव सांगा.
सुरेश किसनराव पांडे, मुरा बुद्रुक.
मुरा बुद्रुक. काय हे शेत तुमचं आहे? किती सर्वे नंबर आहे?
284.
काय हे शेतात तुमच्या इतकं पाणी तुंबलेलं आहे? इतर शेतकऱ्यांच्या शेतात पाणी कमी दिसते, तुमच्या शेतात पाणी का तुंबलंय?
हे आपण नाली काढलेली आहे, नाली दिसून राहिली आणि समोरचा व्यक्ती आता समोर बंद केलेली आहे, त्याच्यामुळं माझ्या शेतात सर्व पाणी बाहेरचं येणारं थांबलेलं आहे.
म्हणजे हा नाला सर्व तिकडून येते आणि तुमच्या शेतापाशी समोर बंद असल्यामुळे पाणी थांबून थांबून जाते. आता काय तुमची प्रशासनाला काय मागणी होती?
माझी मागणी हेच आहे तहसीलला की मला मार्ग द्या पाण्याला. आजही मी पटवाराच्या इकडे गेलो तर पटवारी म्हणे की बा तुम्ही फक्त अर्ज देऊन द्या, बाकी तो पाहाले यायले तयार नाही आहे. बरं, नाही तर नाही, आम्ही अर्ज दिला. बाकी असं आजच नाही आहे, तर हे काही वर्षापासून हे चालू आहे. आजही आज पोझिशन तुम्हाला दिसूनच राहील.
तुम्ही शेतीसाठी इतका खर्च करता, पाण्यात खाली शेत गेलं, याबद्दल काही मोबदला तुम्हाला?
नाही, काहीच नाही मिळालं. आजपर्यंतही काही मिळाला नाही. असंच मागच्या वर्षी पाणी आलं होतं, थांबलं होतं, पटवारी येऊन गेला, पण काहीच केलं नाही. मी त्याच्याबद्दल दोन शब्द बोललोही आहे पटवाऱ्यासोबत. मी आलो होतो म्हणे शेतात, मी पाहिलं, असं केलं, मग काय मिळालं मला? माझं शेत तर डुबलं ना, पण ते काही मिळालं नाही आहे आजपर्यंत.
काय काय सांगणार आहे तुम्ही याबद्दल? शेतात पाणी थांबलेलं आहे.
याबद्दल असं माझं म्हणणं आहे की सर्व शेतामधलं पाणी आमच्या शेतामध्ये येऊन राहिलं आणि स्वखर्चाने आम्ही JCB सांगून समजा नाली काढलेली आहे आणि तरी सुद्धा आम्हाला मार्ग मिळालेला नाही आहे. तरी आम्हाला तहसीलनी मार्ग मोकळा करण्यात यावा.
हा पाण्याचा स्रोत आहे थांबवलेला आहे.
थांबवलेला आहे.
त्यामुळे हे शेतात पाणी थांबलेलं आहे.
हो हो.
आणि प्रशासनाकडे आपण याबद्दलच्या तक्रारी केल्या?
तक्रारी बरेच अनेक वेळा केलेल्या आहेत, पण आम्हाला काही मार्ग मिळालेला नाही.
तुमचं गाव कुठलं?
मुरा बुजुर्ग.
तालुका?
अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
हे तालुक्यातील मुरादेवी येथील शेतकरी आहेत की ज्यांचं शेत, या शेतातून येणारा पाण्याचा जो प्रवाह असते, या शेतामधून जो नाला गेला तो नाला समोरील व्यक्तीने तो बंद केलेला आहे. तो यांची दाद यांनी वारंवार प्रशासनाकडे मागितली, पण निगरगट्ट प्रशासन, तहसील प्रशासन असेल, परंतु या शेतकऱ्यांची आताही त्यांचा आवाज ऐकून घ्यायची, त्याची तक्रार घेण्यासाठी ते तत्पर नाहीत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्याच्या शेतीचे नुकसान होत आहे. आपण आपण दृश्यामध्ये पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात त्यांच्या आलेल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि अशातच आम्ही आमच्या कॅमेऱ्यात दाखवू शकतो आपल्याला की हे संपूर्ण क्षेत्रफळ जे आहे, या क्षेत्रफळात त्यांची जी शेती आहे ही पाण्याखाली गेलेली आहे. आणि हा जो नाला आहे हा नाला शेताच्या मध्यभागातून गेला, पण समोरच्या व्यक्तीने तो नाला बंद केल्यामुळे या शेताला या पाण्याला मार्ग नाही आणि सर्व पाणी या शेतात थांबत असल्याने त्यांचं हाताशी आलेलं पीक उद्ध्वस्त होत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. Maharashtra Star News 1 साठी प्रतिनिधी Premdas Tayde, chief bureau, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.